AWAZ baglancha.
Baglan तालुक्यातील ढोलबारे इथं प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावरील ढोलबारे इथं बागलाण तालुका प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी कार्यकर्त्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सुमारे दीड तास सुरू ठेवलेल्या आंदोलनामुळे दुतर्फा वाहतूक ठप्प झाली होती. अखेर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत वाहतूक सुरळीत सुरू केली.
सगळे शेतकरी बांधव पण याच्यात सहभागी झालेले आहेत. अहो बघा, या माणसाने काय मागतो आहेत. गोरगरिबांसाठी सतरा मागण्या आहेत. बघा तुम्ही सगळे बघा, आतापर्यंत आंदोलन बघा, या माणसाने स्वतः करता स्वतःच्या पक्षाकरता एकही मागणी नाही. दिव्यांग बांधवांची मागणी, धनगर बांधवांची मागणी, कर्जबाजारी शेतकऱ्यांची मागणी, एवढ्या चांगल्या मागण्या असणारा हा एकमेव नेता आहे. दुसरा असंच, आता ज्या वेळेस स्वतःचा पगार वाढवण्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी त्यावेळेस हे केलं, हा एकमेव मायकलाल असा होता की यांनी त्या आंदोलन त्या याला विरोध केला, विरोध केला, विरोध नोंदवला. दोनशे अठ्ठ्याऐंशी फक्त हा एकच मायकाला सपूत त्या ठिकाणी उप-, उपलब्ध राहून समोर विरोध केला की नका आम्हाला हे बा-, हे आम्हाला पेमेंट वाढवून देऊ नका आमदाराचे, गोरगरिबांसाठी, दिव्यांगांसाठी, शेतकऱ्यांसाठी काय करता येत केला असा माणूस. आणि तो आज तिकडे प्राण-, जीवाची बाजी लावून प्राणाला ब-, बसलेला आहे. आणि आपण काही शंडासारखे हे करतो हे पण चुकीने नाही. तर मी तर घाई जातो, पण सगळ्या शेतकऱ्यांनी नुसत्या प्रहार नाही असू द्या, पक्ष सगळे असतात, सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या उप-, उपलब्ध राहून या आंदोलनात सगळ्यांनी पाठिंबा द्यावा असं मी सगळ्यांना विनंती करतो.
शेतकरी बांधव, दिव्यांग बंधू भगिनी आणि मेंढपाळ बांधव, आज जी आपल्यावर वेळ आली ही गेंदळ्याच्या कातडीचं सरकार, या सरकारचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. कारण की सर्व आघाड्यावरती शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांग बांधवांसाठी दिव्यांग कल्याण मंत्रालय करणारे महाराष्ट्रासाठी एकमेव फक्त आधार बच्चूभाऊ कडू यांच्यामुळे दिव्यांगांना आज कुठेतरी मानाचं स्थान भेटलं. त्यांना दोन पैसे शासन देतं म्हणजे त्याच्यावर उपकार नाही करत, तो आपलाच पैसा आपल्याला परत देतोय.
जमाना बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो.